नमस्कार मंडळी, खाद्यरुचीमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आज आपण तिळाचे अगदी कडक न होणारे, चिवट न होणारे लाडू करणार आहोत. तुम्ही बघू शकता किती छान लाडू झाले, दात नाहीत ते सुद्धा खाऊ शकतील इतके मस्त लाडू झालेले आहेत. चला तर मग लगेचच रेसिपी पाहूया. एक वाटी तीळ घ्यायचे, एक वाटी शेंगदाणे आणि दोन वाटी गूळ घ्यायचा आहे. आता पहिल्यांदा आपण शेंगदाणे आहेत ते खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. अगदी दोन तीन मिनटं मीडियम फ्लेमवर भाजून घ्यायचे आहेत. हलकेसे डाग पडेपर्यंत आपण शेंगदाणे भाजायचे आहेत. हे बघा, तुम्ही बघू शकता दोन तीन मिनटं झालेली आहेत. छान असे शेंगदाणे आपले भाजून झालेले आहेत. हे बघा, आता आपण हे शेंगदाणे आहेत ते काढून घेऊयात, एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि त्याच पॅनमध्ये आपण तीळ भाजून घ्यायचे आहेत. तीळ आणि शेंगदाण्यांचं जेवढं प्रमाण असेल तेवढ्याच प्रमाणात गूळ घ्यावा, म्हणजे लाडू अगदी परफेक्ट असे होतात आपले. तीळसुद्धा आपण तीन चार मिनटं खरपूस रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तीळ जेवढे छान भाजाल तेवढे छान असे लाडू खुसखुशीत असे लागतात. हे बघा, तुम्ही बघू शकता रंग बदललेला आहे, तीळ छान भाजलेले आहेत. आता तीळसुद्धा आपण काढून घेऊयात. आता शेंगदाणे थोडेसे थंड झालेले आहेत, त्याची थोडीशी सालं काढून घ्यायची आहेत आपण. हे बघा, तुम्ही बघू शकता शेंगदाण्यांची सालं काढून घेतलेली आहेत. आता हे शेंगदाणे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊयात आणि मिक्सर चालू बंद चालू बंद करून चरचरीत असं मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता चरचरीत शेंगदाणे फिरवून झालेले आहेत. आता पॅनमध्ये दोन चमचे आपण साजूक तूप घालायचं आहे आणि त्यामध्ये दोन वाटी जो गूळ खिसून घेतला होता, म्हणजे बारीक कापून घेतला होता, तो घालूयात. आता पाकाचं अजिबात टेन्शन घ्यायचं नाही, फक्त गूळ विरघळेपर्यंत आपण थांबायचं आहे. अगदी गूळ विरघळला की लगेचच आपण पुढची रेसिपी पाहूयात. फक्त आपल्याला गूळ विरघळून घ्यायचा आहे, गुळाचा पाक आपल्याला करायचा नाहीये. तुम्ही बघू शकता अगदी दोन मिनिटं लागतात फक्त. सतत चमच्याने मिक्स करत राहायचं आहे गूळ आपल्याला. तुम्ही बघू शकता, हे बघा गूळ आपला छान असा मेल्ट होतोय. हे बघा, आता जवळपास आपला गूळ छान प्रकारे विरघळलेला आहे संपूर्ण. आता ह्या स्टेजला आपण त्याच्यामध्ये लगेचच जे मिक्सरला फिरवून घेतलेले शेंगदाण्याचं कूट आहे ते घालायचं आहे. छान गूळ विरघळलेला आहे, आपल्याला अजिबात बबल्स आणून द्यायचे नाही आहेत. हे बघा, आता त्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे आणि भाजलेले तीळ घालायचे आहेत आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे लगेचच. हे बघा, गूळ, तीळ, शेंगदाणे छान असे मिक्स करून घ्यायचे आहेत. व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर लगेचच आपण गॅस बंद करायचा आहे. हे बघा, छान असे आपण मिक्स करून घेऊयात. आणि जर तुम्ही घरामध्ये जर कमी लोकं असाल किंवा एकट्याच लाडू करणार असाल तर खाली गरम पाण्याचं भांडं ठेवावं आणि त्यामध्ये हा पॅन ठेवावा, म्हणजे आपलं मिश्रण आहे ते लगेच गार होत नाही. आता आम्ही घरामध्ये दोघीजणी आहोत, त्यामुळे लगेचच आम्ही लाडू करायला घेणार आहोत. आता प्लेटला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये हे सर्व मिश्रण आहे ते काढून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने मिश्रण जास्त पसरवायचं नाही आहे आपल्याला.
हे बघा, सर्व मिश्रण आपण काढून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला लाडू करायचे आहेत, त्यामुळं संपूर्ण मिश्रण एकत्र आपण थंड करून घ्यायचं नाही आहे. अगदी थोडे थोडे जसे लाडू करायचे तसे इथे मी साईडला थोडं थोडं मिश्रण काढून घेतलेलं आहे. म्हणजे आपले लाडू जसे जसे आपण करत राहू तसं तसं आपण थोडं थोडं इथे चमच्याच्या मदतीने थोडं थोडं मिश्रण काढून घ्यायचे. म्हणजे काय होईल, सर्व मिश्रण आहे ते एकदम थंड होणार नाही. हे बघा, अशा पद्धतीने थोडंसं हाताने प्रेस करून लाडू थोडासा दाबून घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने आणि गोल गोल करून हातावर वळून घ्यायचा आहे. अगदी पटकन होतात हे लाडू. हे बघा, तुम्ही बघू शकता छान असा आपला तिळाचा लाडू तयार झालेला आहे. अगदी नो फेल रेसिपी आहे, अजिबात चुकणार नाही. हे बघा, तुम्हाला दुसरा लाडू पण मी करून दाखवते. थोडंसं हाताने प्रेस करून घ्यायचं आहे, जेणेकरून जे तीळ आहे ते छान असे गुळामध्ये एकत्र होतील आणि मग लाडू आपला वळला जातो. हे बघा, तुम्ही बघू शकता छान अगदी पटपट आपले लाडू वळतात आणि अजिबात हाताला चटका बसत नाहीये. मस्त छान असा आपला लाडू तयार झालेला आहे. असा सर्व लाडू मी तयार करून घेते. हे बघा, तुम्ही बघू शकता सर्व लाडू मी तयार केलेत. अगदी शेवटपर्यंत, शेवटचा इथे मी लाडू चाललेला आहे. हे बघा, अजिबात माझं मिश्रण कडक झालेलं नाही आहे. सगळे लाडू अगदी सहजरित्या मी वळून घेतलेले आहेत. पटपट पटपट अगदी लाडू वळतायत. हे बघा, छानच. अगदी थोडंसं आता हे मिश्रण राहिलं त्याचासुद्धा एक छोटासा लाडू होईल, तो सुद्धा मी करून दाखवते तुम्हाला. हे बघा, छोटासा लाडू करून घेतला शेवटचा. अगदी शेवटपर्यंत आपलं मिश्रण अजिबात वाया गेलेलं नाही किंवा कडक झालेलं नाही, चिवट झालेलं नाही आहे. छान असे आपले लाडू पटापटा वळून झालेले आहेत. हे बघा, अगदी पटकन होणारे हे लाडू आहेत तिळाचे. नक्की ह्या संक्रांतीला ट्राय करा. तुम्ही बघू शकता अगदी दात नसणारे सुद्धा खाऊ शकतील इतके मस्त आपले लाडू तयार झालेत. अजिबात चिवट कडक झालेले नाहीत. या संक्रांतीला नक्की करा आणि खाद्यरुची चॅनलला लाईक करा, शेअर करा. अशा साध्या सोप्या आणि रोजच्या रेसिपींसोबत पुन्हा भेटूया खाद्यरुचीमध्ये. मकर संक्रांतीच्या तुम्हाला गोड गोड शुभेच्छा. धन्यवाद.